नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आजीने आता सत्याला झोपेतनं उठवलेलं असतं, कारण आजीने सत्याला खोटं सांगितलेलं असतं ना, निरूपासाठी मस्त पुरी भाजी बनवली, चल की सत्या खाऊन घे. तेव्हा सत्या पटकन उठतो आणि म्हणू लागतो, काय म्हणजे त्या निरूपाने आजी तुला पण कामाला लावलंय, आता या निरूपाला सोडणार नाही, असे म्हणून सत्या पटकन उठून उभी राहिलेलं असतो. तेव्हा आजी आणि मीरा हसू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा बघितलं माझ्या नातवाचं माझ्यावर किती प्रेम आहे, बघ झोपलेला माझा नातू लगेच माझ्यासाठी उठून बसलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे फक्त उठून नाही बसला, आता जाऊन त्या निरूपाला नाही उठाबशा काढायला लावल्या ना तर नावाचा सत्या नाही, तिला दाखवतोच आता, असे म्हणून सत्या धावतच निरूपाकडे निघालेले असतानाच आजी त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, सत्या निरूपा घरात नाही आहे आणि तिने मला काहीही काम सांगितलेलं नाही, खरं तर मी तुला उठवण्यासाठी खोटं बोलले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे म्हणजे माझ्याशी खोटेपणा. तेव्हा आजी म्हणू लागते, बरोबरच चल सत्या, आपण ना दोघे मिळून आता मस्त चहा घेऊया, चल पटकन, असे म्हणून सत्या आणि आजी दोघेही हातात हात धरून आता बाहेर निघालेले असतात. आता मात्र मीरा त्या दोघांकडे बघत एकटक मनाशीच हसत असते. तर इकडे आता निरूपाला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण या आजीने माझी चांगली जिरवली आणि सत्या आणि मीराला तर रूमही भेटली, त्यामुळे निरूपा आता इकडे ढवळीकरच्या घरी आलेली असते. तेव्हा आता ढवळीकर आणि शलाका दोघेही निरूपाकडे बघत असतात आणि म्हणू लागतात, काय झालंय एवढं गंभीर व्हायला, काय नेमकं घडलंय काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, व्याही बुवा तुम्हाला काय सांगू आणि कसं सांगू. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, व्हॉट, काय व्याही बुवा, अजिबात असलं व्याही बुवा वगैरे मला काही म्हणायचं नाही आहे. एकतर मिस्टर ढवळीकर म्हणा नाहीतर मिस्टर विक्रांत म्हणा, मला हे व्याही बुवा अजिबात आवडत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो आपल्याला इम्पॉर्टंट व्याही बुवा किंवा ढवळीकर म्हणणं महत्त्वाचं नाही आहे हो, अहो त्या सत्या आणि मीराला त्यांची रूम भेटली. तेव्हा लगेच आता शलाका आणि ढवळीकरला धक्काच बसतो. तेव्हा ते दोघेही उठून उभी राहतात. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, काय अशी कशी माझ्या मुलीची रूम तुम्ही त्या सत्या आणि त्या मीराला दिली, तुम्ही आम्हाला दिलेला शब्द मोडलाच कसा आणि शब्द मोडूनही तुम्ही आमच्या घरात आल्याच कशा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा माझी अशी काही इच्छा नव्हती त्यांना ती रूम द्यावी म्हणून, पण ती म्हातारी तुम्हाला माहिती नाही आहे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, कुठली म्हातारी, कोण म्हातारी? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अहो माझी सासूबाई म्हातारी आहे पण खूप डेंजर आहे आणि जोपर्यंत ती म्हातारी गावाकडे जात नाही तोपर्यंत माझे हात दगडाखाली, मला काहीच करता येणार नाही. तेव्हा लगेच आता ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, अच्छा म्हणजे तुमचे हात दगडाखाली पण माझे तर नाही आहे ना, मी खूप काही करू शकतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, करा तुम्ही काहीतरी करा आणि त्या पनोतीचा असा बंदोबस्त करा चांगला. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, काळजी करू नका, तुमची त्या सत्यापासनं मी सुटका करणार, आता बघाच मी काय करतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय करणार आहात तुम्ही नेमकं? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, तुम्ही विसरलात का, सत्यावर खुनाची केस चालू आहे आणि त्या केसची चावी या ढवळीकरच्या हातात आहे आणि एकदा का चावी फिरवली की तो सत्या असं ते खेळण्यातलं माकड नसतं का, तसं असा गोल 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 बिंगणार, नाचणार, फिरणार, हो की नाही? मग आता ती चावी बिंगवायची वेळ झाली. तेव्हा लगेच निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, हो हो व्याही बुवा असंच करा. तेव्हा लगेच विक्रांत पुन्हा रागाने म्हणू लागतो, सांगितलं ना मला व्याही बुवा म्हणायचं नाही, मला ते आवडत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरोबर ठीक आहे, म्हणजे ना मलाही बघायचं आहे हो माकडासारख्या उड्या मारताना सत्या तो पनोती कसा वाटतोय, खरंच अशी जिरवा त्याची, एकदम माकडासारखी जिरली पाहिजे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, आता त्या सत्याची केस मी फास्ट ट्रॅकवरती टाकणार आणि त्या सत्याला जेलमध्ये सडायला लावणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो असंच करा. असे म्हणून निरूपा आणि ढवळीकर खुश झालेले असतात. तर इकडे आता धूमकेतू घरी भाजी निसत असते. तेवढ्यात आता भाजी निवडत असतानाच आता सत्या येतो. आता हॉलमध्ये कोणीच दिसत नाही. धूमकेतू भाजी निवडताना फक्त एकटीच बसलेली असते. तेव्हा सत्या आता धूमकेतूजवळ खुर्चीवरती बसतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं काय भानगड आहे, बापाची बायको घरात नाही आहे का, कुठे दिसत नाही आहे? आणि ती लाली पावडरवाली, तिचा तो नवरा बबड्या तोही दिसत नाही आहे, आणि माझी डार्लिंग आजी तीही दिसत नाही, बापही घरात दिसत नाही, धूमकेतू समदे कुठे लपलेत? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला माहिती आहे का, पंकज आणि देविका कामासाठी बाहेर गेलेत आणि आपले बाबा ते त्यांच्या मित्रांकडे गप्पा मारण्यासाठी गेलेत आणि आजी मंदिरात गेल्यात आणि सासूबाई कुठे गेल्यात ते मला माहिती नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू मग घरात फक्त आपण दोघेच आहोत आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. असे म्हणून आता मीरा पटकन किचनमध्ये गॅस बंद करण्यासाठी जाणार. तेच आता सत्या धूमकेतूचा हात पकडतो. आता मात्र लगेच धूमकेतू सत्याकडे बघू लागते, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू घरात कोणीच नाही आहे, फक्त आपण दोघेच आहोत. आता मात्र मीरा लाजू लागते आणि म्हणू लागते, हात सोडा माझा, कोणीतरी बघेला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बघायला कोणी घरात तर पाहिजे ना, घरात कोणीच नाही आहे, धूमकेतू बैस की इकडे. असे म्हणून सत्या पटकन धूमकेतूचा हात ओढतो आणि तिला खुर्चीवरती बसवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करायलाय तुम्ही, मला ना भरपूर काम आहे, हबा हे बघा किचनमध्ये ना गॅस पण चालूच राहिला आहे, मला तो बंद करावा लागेल, जाऊ द्या बरं मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कामं काय होतच राहतील. हे बघ मी इथे बसलोय, मग घरात कोणी नाही आहे, वातावरण एकदम शांत आहे, मग बैस की माझ्याबरोबर. तेव्हा मीरा म्हणू लागते हो का, आणि बसून काय करायचंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू तू गप्पा मारत राहा, मी तुझ्याकडे बघत राहतो. आता मीरा मात्र लाजत मुरडत सत्याकडे बघते आणि म्हणू लागते काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो म्हणजे मला म्हणायचंय धूमकेतू तुझ्या गप्पा ऐकायला मला आवडतात ना, मग मी बघन ऐकेल तुझ्या गप्पा असं म्हणायचे मला, बोल की धूमकेतू. असे म्हणून सत्याने आता धूमकेतूचा हात घट्ट आपल्या हातात पकडलेला असतो. आता मात्र सत्या आणि धूमकेतूच्या प्रेमाला इकडे सुरुवात झालेली असते. त्याच वेळेस आता ढवळीकर आलेला असतो. आता मात्र ढवळीकर डायरेक्ट सत्या आणि मीराकडे लक्ष जाताच आता हसू लागतो आणि म्हणू लागतो अरे बापरे इकडे तर रोमांस चालू आहे. तेव्हा लगेच आता ढवळीकर आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं आहे, माझ्यामुळे उगाच तुम्हाला डिस्टर्ब होतंय ना, पण काय करणार मला यावं लागलं. तेव्हा लगेच आता सत्या रागाच्या भरातच धावत ढवळीकरजवळ येतो आणि म्हणू लागतो ए ढवळ्या, आम्ही आमच्या घरात काय करायचं काय नाही हे तू आम्हाला शिकू नको आणि सांगू पण नको. मुळात म्हणजे तू आमच्या घरात पाऊल ठेवलंच कशाला, निघ इकडनं, लगेच निघायचं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो ए सत्या, एक तर माझ्या मुलीकडनं माझ्या नकळत तिची रूम हिसकावून घ्यायला लाज नाही वाटली तुला? कशी तू माझ्या मुलीची रूम तिच्याकडनं हिसकावून घेण्याची हिंमत केली सत्या? तेव्हा सत्या म्हणू लागतो ए ढवळ्या, मुळात म्हणजे मला सांग तुझी मुलगी कोण आणि कोणती रूम? ती रूम माझी होती. हे बघ ढवळ्या, तुझ्या मुलीचं लग्न झालंय आणि तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करणं बंद कर, नाहीतर तुझ्या अशा पवळ्या वाजवेन ना. आता मात्र ढवळीकर म्हणू लागतो ए सत्या, तुझी दादागिरी आणि गुंडगिरी माझ्यासमोर चालणार नाही हा. तेव्हा सत्या म्हणू लागतोय ढवळ्या, आता ना तुला एक गोष्ट सांगतो, दादागिरी कोण करतंय तुला माहिती? दादा लोक दादागिरी करतात आणि जे गुंड असतात ना ते गुंडगिरी करतात, पण हा सत्या ना दादागिरी करतो ना गुंडगिरी, सत्या हा सत्यागिरी करतो. आणि एकदा का त्याची सत्यागिरी दाखवली ना की ढवळ्या तू तुझं तोंड बघण्याच्या सुद्धा लायकीचा उरणार नाही हा. त्यामुळे लगेच इकडनं निघ. एक तर निरूपाशी हात मिळवणी करून आम्हाला न सांगता आमची रूम आमच्याकडनं हिसकावून घेतली, त्यामुळे आता ढवळ्या लगेच निघायचं, नाहीतर बघ मी काय करेना. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो ए सत्या जरा जास्तच बोलतोय हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो ढवळीकर तुला माहिती आहे मी कसा आहे? हे बघ मी जे काही करतो ना ते माझ्या स्वतःच्या मर्जीने करतो आणि दुसऱ्यांना जर काही करायचं असेल ना तर त्यांची मर्जी ऐकून घेतो, बघून घेतो, पण मी तुझ्यासारखा नाही आहे दुसऱ्यांच्या टंगड्यात टंगडे गुतवत काहीतरी करत असतो. पण ढवळ्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू हे निरूपाला भेळून जे काही करतोय ना आमच्या घरात त्या दि या सगळ्याने एक दिवस तुझ्याच टंगड्यात तुझी टंगडी गुंतून आपटणारे तू तोंडावर, एवढं लक्षात ठेव. आता मात्र ढवळीकर म्हणू लागतोय हे यू काय बोलतोयस तू, नीट बोलायचा, माझ्याशी नीट भाषेत बोलायचं. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए मला हीच भाषा येते आणि मी सत्यजित सुधाकर गायकवाड आहे आणि मी तुला अशाच भाषेत सांगणार ढवळीकर. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, सत्या अरे एवढा हवेत उडू नको, तू बेलवरती सुटलाय हे विसरलायस का? आता मात्र सत्या ढवळीकरकडे बघू लागतो. त्याच वेळेस दरवाजातनं निरूपा आलेली असते. आता ढवळीकरला मात्र घरात बघताच निरूपा खूपच खुश होते. तेव्हा लगेच आता निरूपा आतमध्ये येते आणि म्हणू लागते, व्याही बुवा तुम्ही आलात, बरं झालं आलात हा. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, सांगितलं ना मला व्याही बुवा म्हणायचं नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर लगेच निघ इकडनं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सत्या अरे एवढी काही घाई आहे, अरे तुला जेलमध्येच जायचं आहे आणि तिकडेच राहायचं आहे तुला, त्यामुळे एवढी घाई करू नको, अति घाई संकटात नेई. त्यामुळे सत्या हेच सांगण्यासाठी मी तुला इकडे आलो होतो, जास्त हवेत उडू नको, तुला आता जेलमध्येच सडायचं आहे. तेव्हा निरूपा खुश होते आणि म्हणू लागते, वाह काय भारी ना, मस्त डायलॉग मारले ना तुम्ही, एक नंबर, खरंच व्याही बुवा बेस्ट हा. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हे तर काहीच बेस्ट नाही आहे, अजून तर बेस्ट व्हायचं बाकी आहे. असे म्हणून ढवळीकर लगेच आपल्या खिशातनं नोटीस काढतो आणि सत्याच्या अंगावरती फेकत म्हणू लागतो, सत्यजित सुधाकर गायकवाड कॉंग्रॅच्युलेशन, तुझी केस आता फास्ट ट्रॅकमध्ये पाठवली मी, आता लवकर लवकर फास्ट निकाल लागणार आणि फास्टमध्येच तुला लवकरात लवकर आता जेल होणार आणि तुला मग जेलमध्येच सडावं लागणार, म्हणजे तू कायमचा जेलमध्येच असणार सत्या, तुझी लवकरात लवकर वाट लागणार, कारण मी तुझी केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली. मग कसं वाटतंय सत्या ऐकून, बसला ना धक्का? आता मात्र सत्या आणि मीरा दोघांनाही धक्काच बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं झाला, द्या टाळी, तुम्ही जे काही केले ना ते अगदी योग्य आहे. आता मात्र निरूपा लगेच ढवळीकर समोर हात धरते. ढवळीकर मात्र आता सत्या आणि मीराकडे बघून हसत असतो. निरूपाचा मात्र आता मीराला खूपच राग येतो, कारण आपल्या मुलाविषयी कोणी एवढं वाईट वागू शकतं का, असा प्रश्न आता मीराला पडलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बरं जाऊ द्या, टाळी नका देऊ, पण तुम्ही जे काही केले ना, म्हणजे ही जी केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली ना ते अगदी भारी काम केले, मला आवडला. म्हणजे कसं आहे ना, हा पनोती फास्ट ट्रॅकमध्ये केस पडली म्हटल्यानंतर जेलमध्ये जाणार आणि हा पनोती एकदा जेलमध्ये गेला की तो तिकडेच राहणार आणि मग ही डबल पनोती ही माझ्या घरात राहणार हे शक्यच नाही आहे. मग या डबल पनोतीला मी माझ्या घरातनं हकलवून देणार आणि त्यानंतर मग या माझ्या सोन्यासारख्या घरात माझ्या दोन लाडक्या सुना राज्य करणार. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अगदी बरोबर तुम्ही म्हणताय ना असंच होणार.
तेव्हा लगेच आता मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता सत्या लागतोय ढवळीकर. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सत्या बघ बाबा विचार कर, आता तुम्हाला काय करायचंय ते, तसं तुम्ही काही करूच शकत नाहीये, कारण आता तू जेलमध्ये जाणार, जाणार म्हणजे जाणार, असे म्हणून आता ढवळीकर लगेच सत्याकडे बघून हसतच घरातनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता दरवाजात मात्र आजी आलेली असते. आता ढवळीकर आणि आजीची एकमेकांना धडक होणार. तेच ढवळीकर म्हणू लागतो, नमस्कार आजी, कशा आहात तुम्ही? तेव्हा आजी म्हणू लागते, मी ठीक आहे, हे घ्या, मंदिरात गेले होते, प्रसाद घ्या, असे म्हणून ढवळीकर आता आजीच्या हातनं प्रसाद घेतो. निरूपा मात्र घाबरते, अरे बापरे, ही म्हातारी आली म्हणजे ढवळीकरची काही परीक्षा तर घेणार नाही ना, अरे बापरे, काही वाट तर लावणार नाही ना, असा प्रश्न तिला पडलेला असतो. पण मात्र ढवळीकर आता काही न बोलता तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस आजी आतमध्ये येते आणि म्हणू लागते, निरूपा हा कशाला आला होता इकडे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो आता ते आपले व्याही झालेत, ते तर इकडे येणारच ना. अहो आपली रिया, रवीचे सासरे आहेत ते, रियाचे वडील आहेत, म्हटल्यानंतर आता मुलीच्या घरात तर येणं जाणं चालूच असणार ना. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, सत्या मीरा तुमची तोंड अशी का पडली, काय झालंय? आणि सत्या हा कसला कागद आहे तुझ्या हातात? तेव्हा लगेच आता आपल्या आजीपासनं सत्या सगळं काही लपवण्यासाठी खोटं बोलतो आणि म्हणू लागतो, अगं आजे ते ना माझ्या मित्रावरती एक केस चालू आहे ना ॲक्सिडेंटची, म्हणून मी साक्षीदार आहे आणि त्यासाठी ना मला कोर्टात बोलवले, त्याचीच नोटीस आली होती. मी जातो पोलीस स्टेशनला जाऊन विचारतो कधी कोर्टात जायचं असतं, काय वेळ असते ते, म्हणजे कसं आहे ना विचारून घेतलं म्हणजे मला टायमावरती जाता येईल. आता मात्र सत्याकडे बघून निरूपा गालातल्या गालात हसू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, अच्छा म्हणजे आता हा पनोती आणि ही डबल पनोती या म्हातारीपासनं हे समद लपवणार आहे, तर आता बघाच मी काय करते, असे म्हणून निरूपा खूपच खुश झालेली असते आणि हसत असते. आता सत्या लगेच ती नोटीस घेऊन तडक घरातनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, ढवळीकरने जर खरंच फास्ट ट्रॅकमध्ये ही केस टाकली तर लवकरात लवकर आपल्याला काहीतरी करावं लागेल, नाहीतर यांना लगेच शिक्षा होईल आणि वेळ निघून जाईल, आपल्या हातात काहीच उरणार नाही. नाही नाही, मला काही करून यांना निर्दोष सिद्ध करावंच लागेल, असे म्हणून आता मीरा ही पटकन आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय झालं या दोघांना, एवढे घाईघाईत का कुठे निघून जात आहेत असे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय माहिती सासूबाई, आता त्या दोघांच्या मनात नेमकं काय चाललंय मला कसं कळणार. आता लगेच धूमकेतू पटकन रूममधनं आपली पर्स घेऊन येते. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा थांब, अगं मी तुझ्याशी बोलते, नेमकं काय चालू आहे, काही झालंय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, मला ना अर्जंट बाहेर जावं लागेल, किचनमध्ये ना गॅस चालू आहे, तेवढा बंद कराल का? तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे. आता धावतच मीरा मात्र इकडे सत्यापाठोपाठ घराबाहेर पडलेली असते. त्याच वेळेस आता आजी मनाशीच म्हणू लागते, सत्याही न बोलता गुपचूप निघून गेला. मीरानेही मला काही सांगितलं नाही आणि हा ढवळीकर घरात आला होता म्हणजे नक्कीच काहीतरी चालू आहे. हे दोघं माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत आणि या सगळ्याचा मला शोध घ्यावाच लागेल, असे म्हणून आजी आता पटकन तो प्रसाद निरूपाच्या हातात देते आणि मला लागते, निरूपा किचनमध्ये गॅस चालू आहे तेवढा बंद करा, मी आलेच, असे म्हणून आता तडक मीरा पाठोपाठ आजीही घराबाहेर पडलेली असते. त्याच वेळेस इकडे निरूपा किचनमध्ये येते. आता गॅस बंद करताच निरूपा म्हणू लागते, धूमकेतू म्हणजे त्या सत्याची मीरा, म्हणजे हा जो तू गॅस चालू ठेवला होता ना हा मी विझवलाय, ही आग तर विझवली मी, पण या सत्या आणि मीराच्या आयुष्यात जी आग लागली ना ती कशी विझवायची? खरंच असा भडका उडालाय ना, दोघे नुसते असे सैरावैरा पळायला सुटले. मला ना ही बातमी ना पटकन ढवळीकर व्याहीबुवांना सांगावी लागेल, असे म्हणून निरूपा पटकन आता ढवळीकरला फोन करते आणि म्हणू लागते, वा व्याहीबुवा काय टॅलेंट आहे ना तुमच्यात, काय कमाल केली तुम्ही. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, नेमकं काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही केस फास्ट ट्रॅकमध्ये काय टाकली, इकडे ती सत्या आणि ती मीरा दोघेही नुसते असे सैरावैरा पळतायत हो, वेड लागले त्यांना, खरंच अशी मज्जा येते ना त्या दोघांकडे बघायला. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, त्या दोघांची आता वाट लागणार म्हणजे लागणार, असे म्हणून आता निरूपा फोन बंद करते आणि आता एकटी जोरजोरात हसत असते, मुरडत असते. तेवढ्यात आता लगेच पंकज आणि देविका किचनमध्ये येत असतात. त्याच वेळेस आता निरूपाला एकटीला असं हसताने मुरडताने बघून आता देविकाला धक्काच असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे बघ ना आई कशा हसतायत ते, अरे आजींनी आईला एवढं कामाला लावलंय, एवढं भरपूर काम सांगतायत तरी आई एवढ्या खुश, एवढ्या जोरजोरात हसतायत, म्हणजे पंकज नक्कीच मला काहीतरी भानगड दिसते हा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे एखादं काम जर असहाय्य झालं ना तर माणसाच्या डोक्यावरती परिणाम होतो, मला वाटतंय आईंच्या डोक्यावरती नक्कीच परिणाम झालाय, वेड लागलं की काय त्यांना. तेव्हा पंकज लागतो, देविका उगाच काहीतरी बोलू नको, चल आपण आईशी बोलूया बरं. आता दोघेही इकडे निरूपाजवळ येतात. निरूपा मात्र हसत असते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई सगळं बरं आहे ना, सगळं ठीक आहे ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो सगळं ठीक आहे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा तुला बरं वाटतंय ना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे हो आता सगळं बरं आहे, चांगलं चालू आहे, जगात भारी एक नंबर. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज अरे काय झालंय आईंना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे मी एवढी खुश काय तुम्हाला माहिती आहे, त्या ढवळीकरने सत्याची चांगलीच वाट लावली, अरे त्या सत्याची केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली ढवळीकरनी. आता मात्र पंकज आणि देविका दोघेही खुश होतात. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच आई, म्हणजे आता त्या सत्याची वाट लागणार तर. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो आता तो सत्या कायमचा जेलमध्ये जाणार. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, खरंच असं होणार? तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो, अरे एवढंच नाही, अरे त्या म्हातारीने मला इतक्या दिवसापासून एवढा जो त्रास दिलाय ना, आता त्याची भरपाई करणार मी. तेव्हा पंकज लागतो, म्हणजे मम्मा काय करायचंय आपण? तेव्हा निरुपा म्हणू लागते, आता बघ त्या सत्यावरती ॲक्सिडेंटची केस चालू आहे, त्याच्या हातनं एक माणूस मेलाय हे त्या म्हातारीला माहितीच नाही आहे आणि ती मीरा आणि तो सत्या हे त्या म्हातारीपासनं लपवायला बघतायत. आता आपण असा गेम करायचा ना, ती म्हातारी आली की तिच्यासमोर असा आटुंबाम फोडायचा, मग बघ त्या म्हातारीची आणि या सत्या आणि मीराची कशी वाट लागते ते. तेव्हा देविका म्हणू लागते, अगदी बरोबर आई, आपण असंच करायचं. तर त्यानंतर इकडे मीरा आता ढवळीकरच्या घरी आलेली असते. तर इथे ढवळीकरच्या घरी सुजित कुमार आलेला असतो. सुजित कुमार, शलाका आणि ढवळीकर तिघेही हसत असतात, गप्पा मारत असतात. ढवळीकर आता खुश झालेला असतो आणि म्हणत असतो, आता सत्या सुटणार नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, बरं झालं त्या पनोती सत्याला जेल होणार, शिक्षा होणार आणि एकदा का सत्या जेलमध्ये गेला की मीरा कायमची माझी होणार, असे म्हणत आता लगेच इथे सुजित कुमार ढवळीकर हसत असतानाच आता ढवळीकर म्हणू लागतो, हे तर काहीच नाही आहे, आता फक्त त्या सत्यापासनं सुरुवात झाली नाही, त्या गायकवाडांच्या घरातल्या एक एकाचं वाटोळ केलं ना तर नावाचा ढवळीकर नाही. आता मात्र त्या क्षणी मीरासमोर हजर झालेली असते. आता मीराला बघता सुजित कुमार, ढवळीकर आणि शलाकाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा राणी तू इकडे? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए मीरा, माझ्या घरात गुपचूप येण्याची तुझी हिंमत कशी झाली, कशाला आली तू इकडे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडते, पण यांच्यावर जी केस टाकली ना ती मागे घ्या, ही केस मागे घ्या. तेव्हा सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, मीरा राणी अगं तुझे केस जर असे हळुवारपणे अलगद मागे घ्यायचे असते ना तर मी माझ्या हाताने नक्की घेतली असते गं, कारण ते मला रोज स्वप्न पडतंय तसलं. तेव्हा मीरा ओरडतच सुजित कुमारला म्हणू लागते, ए सुजित कुमार तुझं काय रे मध्ये मध्ये, गप्प बैस. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा राणी तू यांच्यासमोर माझ्यावरती ओरडते लक्षात ठेवा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ढवळीकर साहेब मी तुमच्यासमोर हात जोडते, हे बघा माझ्या कुंकवाच्या धन्याला वाचवा हो, असे खोटे आरोप नका लावू त्यांच्यावरती, त्यांनी खरंच काही केलेलं नाही. तुम्ही जर ही केस मागे नाही घेतली तर एका चूक नसलेल्या माणसाला शिक्षा होईल. हे बघा ते अपराधी नाही आहेत, त्यांना शिक्षा होऊ देऊ नका, ही केस मागे घ्या. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही त्या सत्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि त्याची तीच लायकी आणि मी त्याला शिक्षा करणार म्हणजे करणार. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, असं नका करू प्लीज, असं नका करू. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, माझ्या मुलीला माझ्या नाकावर टिचून माझ्या घरातनं घेऊन गेला ना तो सत्या आणि त्या भिकारड्या रव्याबरोबर लगीन लावलं माझ्या मुलीचं, त्यामुळे त्या सत्याला आता मी शिक्षा घडवणारच. आता तो सत्या सुटणार नाही. त्याच वेळेस इकडे सुजित कुमार म्हणू लागतो आणि त्या सत्याने आजवर मलाही खूप त्रास दिला आहे, त्यामुळे मी पण त्याला सोडणार नाही. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा असं करू नका, माझ्या कुंकवाच्या धन्याला वाचवा हो. तेवढ्यात शलाका म्हणू लागते, ए मीरा तू काय ग, काय बोलते तू आणि कशाला माझ्या घरात आलीस तू, तुझी लायकी तरी आहे का आमच्या घरात येण्याची, निघ इकडनं. असे म्हणून शलाका आता लगेच मीराला धक्का देते आणि दरवाजात लोटते. त्याच वेळेस आता दरवाजात आलेली असते ती आजी. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ती आजीने आता ढवळीकर आणि सुजित कुमारला चांगलंच सुनावलेलं असतं. आजी आता मीराला घेऊन घरी येते आणि सत्या आणि मीराला जाब विचारू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ आजी, मी तुझ्याशी खोटं बोललो गं, पण मी यात काही बी चूक केलेली नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या तू यात खरंच कुणाला मारलेलं नाही आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं आजी, मी कुणाचाच खून केला नाही, कुणालाच मारलं नाही, नाही मारलं मी. तेव्हा आजी म्हणू लागते, मग घाबरायचं नाही सत्या, आता तुला तुझी सत्यागिरी दाखवण्याची वेळ आली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल आजी, तू म्हणतेस ना तशी मी सत्यागिरी दाखवायला तयार आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, पण सत्या तुला तुझी सत्यागिरी दाखवून निर्दोष सुटायचं एवढं लक्षात ठेव. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल आजी, पण त्यासाठी तुला मरावं लागेल, तुला मरणाची ॲक्टिंग करावी लागेल. आता मात्र आजी म्हणू लागते, ठीक आहे सत्या, तू जसा प्लॅन ठरवशील तसंच करायला मी तयार आहे. आता बघ तुला या केसमधनं मी कसं सोडवते. आता मात्र आजीच्या मरणाची खोटी केस बनून सत्या आणि मीरा आता ढवळीकर आणि निरूपाला या सगळ्यात कसं अडकवणार आणि सगळं खरं सत्य कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.